रोटरीचे कार्य समाजासाठी दिशादर्शक डॉक्टर राहुल आहेर उडान प्रकल्पाअंतर्गत भऊर येथे गरजू विद्यार्थ्यांना सायकल वाटप. देवळा ग्रामीण भागातील गरजू आणि होतकरू विद्यार्थ्यांची शिक्षणासाठी होणारी पायपीट लक्षात घेऊन रोटरीच्या वतीने हाती घेण्यात आलेला उडान प्रकल्प नक्कीच कौतुकास्पद आहे. रोटरी क्लब देवळा टाऊनच्या सहकार्याने व शासनाच्या हितकारी उपक्रमांच्या सहाय्याने तालुक्यातील अधिकाधिक गरजूंपर्यंत मदतीच्या माध्यमातून पोहोचण्याचे कार्य करूयात, अशी ग्वाही आमदार डॉक्टर राहुल आहेर यांनी भऊर येथील सिद्धेश्वर विद्यालयातील विद्यार्थ्यांना रोटरी टाऊनच्या वतीने सायकल वाटप प्रसंगी आहेर यांनी बोलताना व्यक्त केले. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मळ्याखळ्यातून चार ते पाच किलोमीटर अंतरावरून चालत यावे लागते. हे लक्षात घेत भऊर, खामखेडा, सावकी यासह शाळेत पायपीट करत येणाऱ्या भऊर एक्कावन्न व वार्षी येथील अकरा गरजू विद्यार्थ्यांना आज सायकल वाटप करण्यात आले. रोटरी टाऊन देवळाच्या वतीने तालुक्यातील अजून शंभर विद्यार्थ्यांना सायकल वाटप करण्यात येणार आहे. आमदार डॉक्टर राहुल आहेर यांच्या हस्ते यावेळी पालकांच्या व ग्रामस्थांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांना सायकलचे वितरण करण्यात आले. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षण अधिक सुखकर व्हावे हाच यामागे उद्देश असल्याचे अध्यक्ष श्री एस टी पाटील यांनी आपल्या मनोगतात व्यक्त केले. त्याचबरोबर रोटरीच्या माध्यमातून झालेले व पुढील काळात होणाऱ्या सामाजिक उपक्रमांचे यावेळी त्यांनी माहिती दिली. यावेळी रोटरी क्लबचे सेक्रेटरी राकेश शिंदे, संस्थापक सदस्य डॉक्टर विश्राम निकम, डॉक्टर वसंतराव आहेर, अरुण पवार, प्रितेश ठक्कर, कौतिक पवार, सुनील देवरे, माणिक सोंजे, विलास सोंजे, संजीव आहेर, अब्रार माणियार, खंडू मोरे, भऊरचे सरपंच दादा मोरे, उपसरपंच काशीनाथ पवार, देवळा बाजार समितीचे संचालक अभिमन पवार, ज्येष्ठ नागरिक कारभारी पवार, रवींद्र पवार, पोलीस पाटील भारत पवार, मुख्याध्यापक संजय खैरनार, पर्यवेक्षक धनंजय मोरे यावेळी उपस्थित होते. आशा अहिरराव यांनी सूत्रसंचालन केले तर कोळी यांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक व कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. एस नाईन टी व्ही न्यूजसाठी प्रतिनिधी सुहाणी आहेर.
प्रमाणे काम करणारे आपले सर्वांचे आवडते नेते केदारनाथ आहेर यांच्या वतीने आम्हाला ती जागा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्या आज कार्यक्रमामध्ये येणार होते, परंतु काही कारणास्तव ते उपस्थित नाहीत. नानांचा देखील या ठिकाणी.
सिद्धेश्वर विद्यालय भऊर इथे रोटरीच्या तर्फे, आपल्या देवळा चॅप्टरच्या तर्फे मुलांना आणि मुलींसाठी शाळेमध्ये येणं त्यांचं सुखकर व्हावं, त्यांच्या शिक्षणातील बाधा दूर व्हावी म्हणून हा सायकल वाटपाचा कार्यक्रम इथं आपल्या सर्वांच्या साक्षीने पार पडतोय. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेले आपल्या देवळा रोटरीचे अध्यक्ष, ज्यांचं आत्ताच आपण मनोगत ऐकलं, ते संजय पाटील साहेब, राकेशजी शिंदे, अरुणजी पवार, खंडूजी मोरे, प्रितेशजी ठक्कर, संजयजी आहेर, सर्वच रोटरियन्स, मंचावर उपस्थित असलेले व्ही डी आहेर डॉक्टर, कारभारी दादा आहे तिकडं, विश्राम बापू आहेत तिकडं, पवार सर आहेत, आपल्या गावाचे भूमिपुत्र आबा आहे, कौतिकराव आहेत, आपले डेप्युटी सरपंच, पोलीस पाटील, सर्वच इथं असलेले मान्यवर, परिसरातील आलेले सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.